स्वस्त धान्य वितरण प्रणालीत अनेक ठिकाणी आपण गैरव्यवहार होताना बघितलाय. अनेक ठिकाणी गरजूंना धान्य देखील मिळत नाही, मापात देखील पाप केले जाते. मात्र तालुक्यातील सोमठाणे येथील सरपंच भारत कोकाटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चक्क प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत धान्य वाटपासाठी सुमारे 98 क्विंटल धान्य घेऊन सोमठाणेकडे निघालेली गाडी ही संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराने पंचाळ येथील व्यापाऱ्याला दिला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. गोरगरीब जनतेला पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत धान्य वाटपाची जबाबदारी स्वस्त धान्य दुकानदाराची असते. त्याप्रमाणे मुसळगाव येथील शासकीय धान्य वितरण केंद्रावरून सोमठाणे गावासाठी सुमारे 98 क्विंटल धान्य, ज्यात तांदूळ व गव्हाचा समावेश आहे, सोमठाणे येथे पोहोच करण्यासाठी गेट पास घेऊन ट्रक क्रमांक MH 15 BJ 3741 या ट्रकने सोमठाण्याकडे बुधवार दिनांक 12 जानेवारी रोजी निघाली. मात्र दिवसभरात ती गाडी सोमठाण्याला पोहोचली नाही, म्हणून येथील सरपंच भारत कोकाटे व काही ग्रामस्थांनी गुरुवार दिनांक 13 जानेवारी रोजी शासकीय धान्य गोदामात विचारणा केली असता ट्रक क्रमांक MH 15 BJ 3741 या ट्रकच्या चालकाने पुरवठा अधिकाऱ्याने ही गाडी सोमठाणे येथे खाली करण्याचे आदेश दिले. मात्र संबंधित रेशन दुकानदाराने भरलेली गाडी ही पंचाळ येथे एका गाडीतून दुसऱ्या गाडीत सर्व धान्य क्रॉस करून देण्यास सांगितले असल्याने तसे आम्ही केले असल्याचे यावेळी सांगितले.
तिथून मला शांताराम वैद्यांना पंचायला गाडी घेऊन बोलवलं, तिथं गाडी क्रॉसिंग केली. तिथून गाडी मी गोडाऊनला घेऊन आलो. 5, 5:30, 6ला इथं आलो. सोमठाण्याचा गेट पास होता, गाडी पंचायला न्यायला लावली. 3:30, हा गाडी इथून 3:30, 3:45 वाजता निघाली. गाडी सोमठाणा भरली होती, ती गाडी पंचायत खाली केली. मला तिथून शांताराम वैद्यांना मला तिथं सह्या दिल्या आणि मी गाडी घेऊन परत गोडाऊनला आलो.
कुठून गाडी निघाली, कोणत्या याची गाडी होती?
गाडी समोर रिवर्सला रिवर्स लावली आणि त्यांनी क्रॉसिंग करून घेतली.
बरं, कुठची गाडी होती ती?
ती आता ती एवढं नाही आयडिया सांगता ती कुठली. आता तुमची गाडी आली, कोणाची माल तेवढं कसं
माल कुठे गेला?
कुठला माल होता?
माल
कुठला होता हे सांगा.
आता इतक्यात काय म्हणलं?
काय म्हणे, नांदूरला माल गेला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए दादा.
ते पाटील काय नाव आहे
मला एक सांग, काल तू इथून सोमठाण्याचा माल घेऊन निघाला 98 क्विंटल, तांदूळ किती होते, गहू किती होते त्याच्यात आहे का? पासवर पाय, पासवर वाचरे किती आहे?
पासवर
98 किलो टोटल माल आहे.
98 क्विंटल.
9 टन माल.
हा, 10 क्विंटल फक्त अंत्योदयचा माल त्याला
9 टन माल आहे. हा.
गहू किती आणि तांदूळ किती?
मिळेल मला माहिती. बाकी सगळा माल मिळेल.
54 क्विंटल 18 किलो गहू आणि 44.8 किलो तांदूळ.
तांदूळ, बरोबर आहे. हा माल कुठला होता?
हा माल सोमठाण्याचा होता.
सोमठाण्याचा होता. तुम्ही खाली कुठं केला तो?
तो पंचाळ्याला खाली गेला, म्हणजे
पंचाळ्याला कसं केला?
गाडी क्रॉसिंग केली.
बर, ती कोणाची गाडी होती काय तुम्हाला माहित नाही, पण तुम्ही दुसऱ्या गाडीत क्रॉसिंग करून दिला.
कोणाची मला नाही. दिली.
कोणाच्या सांगण्यावरून?
हे
हिची सही कोणाची?
अशोक वैद्य, अक्षय व्यापारी.
घरातलेच माणसांच्या सह्या.
हा त्याचा भाऊ आहे.
याच्यावर सह्या कोणाच्या पाहिजे? ग्रामपंचायत सदस्यांच्या पाहिजे
हा त्याचा भाऊ आहे, हा त्याचा भाचा आहे.
हा, यांनी त्यांनी
या घरच्या सह्या करता का ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या असतात?
त्याला आम्हाला जे सांगितलं कोणी?
हे पंचायत सहाय केलं तिने. यांनी येऊन कुठे सहाय?
या सहाय तिथं रस्त्यावर मारून दिला मला.
कुठं कुठं मारले?
कुठं मारून दिल्या?
आपलं कोणता वडांगडी.
देवपूर रोडला का?
हा.
बर, आणि मग हा स्वतः दुकानदार तो वैद्य होता का?
वैद्य.
शांताराम वैद्य.
हा, वैद्य.
वैद्य.
अच्छा, त्यांनी सह्या केल्या, त्यांनी ज्या गाडी सांगितल्या त्या गाडी तुम्ही क्रॉस करून दिल्या, तुम्ही निघून आले.
दिल्या, विषय हो.
ही तुमचे
माल रेशन दुकानला दिला.
वैद्यांनी करून दिल्या का त्या नाही नाही, त्या बचत गटाच्या त्या महिलेने करून दिल्या, अध्यक्षांनी?
वैद्यांनी, वैद्याने करली असं आहे.
ती महिला नव्हती बचत गटाची अध्यक्ष नव्हती ना?
नाही.
बरं, ठीक नाही.
माल सोमठाण्यात गेलाच नाही ना?
नाही.
यानंतर सरपंच भारत कोकाटे यांनी पुरवठा विभागास याबाबत तक्रार केली असता संबंधित प्रकाराची शहानिशा करण्यासाठी सोमठाणे येथील सरकारमान्य स्वस्त दुकानात स्टॉक तपासला असता सर्व प्रकार समोर आला व संबंधित रेशन दुकानदाराचा काळा बाजार उघडकीस आला. त्याच्या गोडाऊनमध्ये केवळ जुना स्टॉक उपलब्ध असल्याचे दिसून आले. घडलेल्या प्रकाराबाबत सोमठाणे येथील सरपंच भारत कोकाटे, अरुण कोकाटे आदींसह ग्रामस्थांनी सिन्नर तहसील कार्यालयात घडलेल्या प्रकाराची माहिती देताच पुरवठा विभागाचे अधिकारी यांनी तात्काळ सोमठाणे येथील स्वस्त धान्य दुकानात सदरील धान्य पोहोच झाले की नाही याची चौकशी केली असता त्या ठिकाणी केवळ मागील महिन्यांचा उर्वरित स्टॉक आढळून आला व स्टॉकबुक देखील केवळ मागील वर्षीच्या एप्रिल महिन्यापर्यंत भरलेले आढळले व पावती देणाऱ्या मशीनमध्ये देखील बिघाड असल्याचे यावेळी दिसून आले. विशेष म्हणजे जर संबंधित रेशन दुकानदार जर नियमित धान्य वाटप करीत होते तर मागील महिन्याचा पुरेसा साठा त्यांच्याकडे तसाच पडून का होता असा प्रश्न निर्माण करण्यात आला व सोमठाणे गावासाठी मंजूर 98 क्विंटल धान्य सोमठाण्यात का पोहोच झाले नाही याबाबत विचारणा केली असता काही प्रमाणात नागरिकांमध्ये बाचाबाची होऊन याचे रूपांतर भांडणात झाले.
आता ठीक आहे, आपण एकमेका थोडंसं राजकीय वेगळं झालं म्हणून असं कुठं असतं का?
करा ना, जाऊ द्या ना भाऊ, काय जे होईल ते होईल.
ते त्यांना चोऱ्या माऱ्या करायचं असेल त्याच्यावर कारवाई करा. इकडे तिसऱ्या ठिकाणी माणसाच्या मारामारी होती. आता मी काय म्हणतो, लोक शांतच होते.
लिहिलं, लिहिलं, लिहिलं.
सरपंचाला वाचून दाखवलं. तेवढं भांडण मिटवा होते, वाद नका करू म्हणा. रिकामं. काय होईल माहिती आहे का, कुठला कुठे विषय चालला जाईल. एखाद्याला लागलं बिगलं नाही, एखाद्याला लागलं वगैरे तरी कम काम होईल.
100%.
सरपंच बरं का, सरपंच गर्दी मिटवा. गर्दी मिटली ना भांडणं कमी होतील. गर्दी मिटवा फक्त.
ते बाजूला जा, पण यांना हे कर.
मशीन पण ताब्यात घ्या.
हो,
मशीन हो, जवळ मशीन चौकशी होत नाही तोपर्यंत.
मी घेतो.
नाही ना संदीप नाना, जबाब लिहून घ्या ना. मशीन सील करू दे ना. मग मशीनचं होईल ना आधी, हा जबाब घेऊ दे. एवढा स्टॉक आला एवढे.
अरे आम्ही तेच म्हणतो, गावाचा माल आहे, तुम्ही काय भांडणं करत्या? तुम्ही जा घरी जा.
जा तुम्ही, जा आता.
माल आला तर कळवलं तर करतील ना, येतील ना लोक.
कळवलं पाहिजे. हो, कळवलं पाहिजे.
मग
आपण घेऊन ते तुमच्या जबाबात की तुम्हाला कळवत नाही असं.
हा कळत नाही म्हणजे कधीच नाही.
ते पण नाही, पंचनाम्यात फक्त आपल्याला एवढं, पंचनाम्यात आपल्याला एवढं घेता येईल आणि तुमच्या जबाबात तुम्हाला काय म्हणणं आहे ना ते पूर्ण म्हणणं तुमच्या ॲज it is मांडता येईल आपल्याला.
अजून 5-6 वर्षात हे मला माहित नाही कधी माल आला कधी गेला. हा म्हण ठीक.
नाशिकला राहीन आणि गावचा
अरे राहू
फोन करा.
कारभार करेन.
रे, मुख्यमंत्री कुठे राहतो?
हा आता फार मुख्यमंत्री
नाही ना, मग गाडी आला का आता
येवल्याचा आमदार नाशिकला राहतो,
दर्जापर्यंत गेला तू.
तवर गाडी उभी ठेवू इथं.
हा हा नाही पण
येवल्याला आमदार आहे, त्याचं काय?
गाडी उभी
फार मुख्यमंत्री दर्जापर्यंत गेला तू.
तुम्ही गुन्हा शिपा, लोकांनी निवडून दिलंय मला, तुम्ही थोडी निवडून दिलंय.
हा
मग जनतेने निवडून ते जनता ठरवी ना आता काय करायचं काय नाही.
लोक ठरवतील ना सरपंच गावात राहायचा का कुठं राहायचं ते. लोकांनी फुकट निवडून दिलं काय?
मग कळन ना आता
तुम्हाला कोण म्हणलं गावातल्या लोकांना रेशन द्या ना, विकिते काय बाहेर गाड्याची गाड्या.
कोणाला नाही रेशन भेटत.
कोणाला भेटत नाही. कोणाची तक्रार आहे का?
हा माझी आहे ना तक्रार,
ते राहू दे ना तिथं.
हा मग आहे ना, कार्ड आहे का?
रेकॉर्ड आहे, गाडी कुठं खाली झाली त्याचं पण व्हिडिओ शूटिंग आहे माझ्याकडे.
हा आहे ना, मग कळन ना,
हा कुठं क्रॉस झाली दे ना माहितीच्या अधिकारात अर्ज,
80,000 पाईपलाईन नाही तर आता 6-7 लाख रुपये काढून घेतले.
कळन ना,
तुम्हाला लागेल
देतो ना आम्ही, तो देतो काय
कळन ना.
तेवढं आहे ना, सगळे द्या तुम्हाला काय जेवढी माहिती मागास तेवढी मागवा.
थोडं देतो, पण माहितीच अधिकार देऊ ना. देऊ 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 देऊ. काही ठिकाणी अडीचच पाईप आहेत, काही ठिकाणी दोनचे.
मी म्हणतो तुम्ही फक्त अर्ज द्या, बाकीचं काय पंचायती करता, तुम्हाला सगळी माहिती मिळेल.
हा नाही नाही, सगळी माहिती काढू.
हा ते तुमचं तुमच्यावर आलं म्हणून तुम्ही आता म्हणता काय?
आमच्या काय, आम्ही एवढे दिवस गप होतो.
आम्ही ते
हा
हा नाही नाही, मग
गपचित होतो इतके दिवस.
काय, हा
मीच गप होतो एवढे दिवस, 6 वर्षापासून कुठं माल येतो कुठं जातो
हा नाही, आम्हीच गपचित होतो इतके दिवस.
हा
लोकांना माहित नाही, गावकऱ्यांना.
हा कसं माहिती माहिती
एवढा माल शिल्लक आहे मग लोकांना रेशन का नाही
लोकांची तक्रार आहे, कोणाची तक्रार तरी भेटली का?
मिळेल? तक्रार मिळेल, सगळे येईल आता.
कोणीच तक्रार आहे?
हे एवढे लोक काय आली?
हा दाखव कोणीच तक्रार इथं, कोण रेशन नेल नाही.
हा
हा ते कळल ना आता, सगळं कळल, काळजी नका करू.
हा कळन मग. हा करा करा घ्या.
त्याच्याकरता चालू आहे एवढं.
हा मग कळन कोणीच तक्रार आहे कोणीच नाही.
अरुण कोकाटे.
तुम्हीच दोघं सह्या करून गाडी खाली करते, गावात लोक मेले सगळे.
नाही मग गावात लोकांनी यायचं
हा
आणून बसवायचं
इथं. हा
मग काय
मग इकडे
बसवायचं,
इकडे लागेल तेवढे लोक राहतात,
आणून बसवायचे
कोण राहत
कोणाला आवाज देणार?
ना.
ते पाच हिंडूक त्यांना.
मग तुमचं काम आहे,
हा आणून बसवायचे.
हा
कशाला घेतलं रेशन दुकान?
हा
पाच हिंडू का
हा
ते पाहू आमच्या आम्ही कशाने घेतलं काय
तुमच्या ज्यांनी होत नाही ते.
हा
घेतलं
हा
मीना मधुकर माळे.
ते पाहू आमच्या आम्ही.
मीना
हा, कुठलं काय चालू केलं?
कुठले काय उपयोग राहिले रे? त्या आईची चोर चोर चोऱ्या करून वरून शिर धरायच्या काय?
लय झालेलं आहे वळवळ तुम्हाला. नाही नाही, वळवळ झाली तुम्हाला.
गाड्याच्या गाड्या खाली करता, क्रॉसिंग करून देता तिकडे.
हा
जे होईल ते होईल ना, पण तुम्ही गप्प बसा ना.
हा, होईन ना मग, काय देईन काही होऊ ना,
मग काय बोलू
काय बाकीचं दळी द्या
मग
राहिले तुम्ही?
तुम्ही?
त्याला गप बसायला लावा ना.
त्यानं काय केलं?
काय करतो? 10 टन गाडी
तो काला घाबरू राहिला?
तुझ्याशी बोलला का तो?
क्रॉस करून दिली तिकडे,
हा
शिवाय देऊ राहिले
तुझ्याशी बोलला का तो?
क्रॉसिंग करून दिली पंचायत.
मग
नाही नाही,
बोलल्याने वाद होता जास्त.
हा
अरे काय बोलायचं काय
वरून दादागिरी करता काय? चोऱ्या करून पाठवेल.
तू नको दादागिरी करू माणसं आणून इथं.
अधिकार कोणाला?
हा, चोऱ्या करून दादागिरी करता.
काही काही बोलशाल तुम्ही, म्हणजे आम्ही ऐकून
हा
10 टन माल
घेणार
हा
तुम्ही तिकडे क्रॉस करून दिला का?
तेव्हाच ऐकू राहिलो तुमचं.
क्रॉसिंग करून दिली गाडी,
हा
जे होईल ते होईल,
परत दादागिरी करता माझ्यावर तुम्ही.
हा, काय देईन जे होईन ते होईन.
हा,
जे होईल ते होईल,
हा हो द्या काय
त्या आईचे चोर का तुमचे?
वळवळ चालणार नाही.
हा
हा, चोऱ्या करते वरून दादागिरी करता काय?
बारा शेटला काय बोलायचं काय तुम्ही म्हणजे काय
माणसं बोलत नाही, शासकीय काम चालू आहे म्हणून आपण
हा
बसलो म्हणजे आम्ही म्हणू का?
म्हणतो गपरा. विषय असा आहे.
संजू गबस
हा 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 हा, चोऱ्या करते वरून दादागिरी करते का गावात लोक?
किशोर शांत बसा सगळे. आता आमच्याकडे पुरावा आहे, गाडी क्रॉस व्हायले, त्याच्यामुळे लोकांचं गोरगरिबाचं धान्य आहे.
करा ना, कायदेशीर करा, कायदेशीर.
आणि तुम्ही विनाकारण कोणाची बाजू घ्यायची म्हणून बोलू नका, जे खरं आहे ते बोला.
जे काय
खरं
हा
होईल ते होईल ना, गप राहा ना पण.
बाजू कोणा कोणाची घेतली? तिथं काय बाजू कोणा घेतली मला सांग.
हा सांगतो मी तुला. हा, याला त्याला शांत बसा, काही नाही काही आहे.
मग आता लढाई करता का?
मग तो एवढा वडवड कर तेव्हा का नाही म्हणलं त्याला तू शांत बस?
नाही नाही, थांबा थांबा, लढाई करायच्या का तुम्ही?
तुम्हाला
यायच्या अगोदर एवढं वातावरण अगोदर मिटवलं आणि मग लढाई लावून देता का गावाच्या?
मग लढायला कोण लढायला कोण घाबरत?
रेशन राहील बाजूला, वाहू द्या लढाई मारा मारा.
लढायला काय?
काही बोलायचं तुम्हाला काय बोलायची काही पद्धत आहे का नाही?
हो या पुढं कोण आहे? कुठे गेले जबाबाला वैद्य
चोऱ्या करून वरून परत शिर धरायचं.
यानंतर मुसळगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर भांडण मिटवण्यात आले व पुरवठा अधिकारी यांनी पंचांसमोर व ग्रामस्थांसमोर पंचनामा केला.
सगळी गर्दी कमी कर. हा,
यावेळी येथील ग्रामस्थ व सरपंच भरत कोकाटे यांनी अधिक माहिती दिली.
कॉटन टेप आणा.
SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
काल दिनांक 12/1/2022 रोजी हे शासकीय गोदाम आहे रेशनचं. इथून ही गाडी नंबर MH 15 BJ 3741 ही गाडी सोमठाण्याचं प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत रेशन घेऊन निघाली. निघाल्यानंतर ती काल सोमठाणे गावात आलीच नाही. साधारणपणे 54.18 किलो गहू आणि 44.8 किलो तांदूळ असे एकूण 98.26 म्हणजे 98 क्विंटल 26 किलो असा माल या गाडीमध्ये होता. आम्ही या गाडीची पूर्णपणे चौकशी केली. चौकशी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ही गाडी काल दिवसभर आमचा एक माणूस बसून होता रेशन दुकानाच्या इकडे, तिथे गाडी पोचली नाही. त्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की पंचाळ्यामध्ये ती गाडी आली आणि दुसऱ्या कुठल्या गाडीमध्ये तुम्हाला क्रॉसिंग करून तुम्हाला बाहेर कुठेतरी व्यापाऱ्याला दिला गेला, अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही सकाळी इकडे आलो, शासकीय गोदामात आलो. इथं गाडी बघितली, ड्रायव्हरची पण चौकशी केली. ड्रायव्हरकडनंही आम्हाला असं सांगण्यात आलं की रेशन दुकानदाराच्या सांगण्यावरून आम्ही तो माल पंचाळ्यात क्रॉसिंग करून दुसऱ्या गाडीत दिला आणि मी निघून आलो. जे काही पासबुक आहे त्यावर फक्त रेशन दुकानदाराच्या घरातल्याच लोकांच्या सह्या असतात. माल कधी येतो कधी जातो ग्रामपंचायतीच्या कुठल्याही सदस्याला वा सरपंचाला कळवलं जात नाही किंवा गाडी आल्यानंतर गाडी खाली करण्यासाठी कुठल्याही एखाद्या प्रतिष्ठित नागरिकाला बोलवलं जात नाही. हा सर्रासपणे चाललेला अव्यवहार आहे. याच्यावर शासनाने त्वरित कारवाई करावी आणि हे जे रेशन दुकान आहे हे बंद करून दुसऱ्या रेशन दुकानाला आमचा सोमठाण्याचं रेशन दुकान जोडण्यात यावं अशी मी तहसीलदार साहेबांना आणि पुरवठा अधिकाऱ्यांना विनंती करणार आहे.
काल इथून गोडाऊनमधून ही पाठीमागे उभी असलेली गाडी 3741 याच्यात सोमठाणा रेशन दुकानसाठी 98 क्विंटल माल निघाला. ही गाडी मध्ये पांचाळा इथं दुसऱ्या एका गाडीमध्ये, त्या गाडीच्या पाठीमागे नाव पाटील होतं असं त्या ड्रायव्हरचं म्हणणं आहे. त्या गाडीमध्ये ती क्रॉसिंग झाली आणि क्रॉसिंग करून ती दुसरीकडे कुठेतरी गेली. ती सोमठाणा इथे दुकानात काही आली नाही. आणि सदर घटनेची आम्हाला माहिती मिळालं, आम्ही इथं पुरवठा अधिकारी यांना भेटलो, त्यांच्या कानावर सदर गोष्टी घातल्या. ते आता सोमठाणा येऊन त्यांनी पंचनामा केला. पंचनामा करत असताना सुद्धा त्या महिला बचत गटाची जी अध्यक्ष आहे, जी बाई सोनाली वैद्य, तिचा नवरा अशोक व आपलं शांताराम वैद्य, तिचा बाया अशोक वैद्य आणि भाचा अक्षय व्यवहारे यांनी अतिशय गागाट करून, शिवीगाळ करून, लोक जमा करून तिथं अशांतता निर्माण केली. आणि नेहमी ते दादागिरी करतात, लोकांना पूर्ण रेशन देत नाही, कधी रेशनच्या पावत्या दिलेल्या नाही, कधी ऑनलाईन बंद आहे म्हणतात, कधी काय करतात. आत्तापर्यंत त्यांनी लाखो नाही करोड रुपयाचा घोटाळा केला आणि अनऑथराईजपणे बांधकामं खूप केली त्या एरियात. आत्ताचं जे त्यांनी गोडाऊन म्हणून जे दुकान जो हे वापर ते सुद्धा अनऑथराईज आहे, ते सुद्धा ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून बांधलेलं आहे, ते पण त्याचं स्वतःचं नाही, ऑथराईज. आणि जे दुकानाची नोंद, ज्या जागेची नोंद ऑथराईज म्हणून त्यांनी केली आहे, तर तिचं कुठेही ग्रामपंचायतीला रेकॉर्ड नाही. त्या काळात कोणीतरी इंगळे म्हणून कोणतरी ग्रामसेवक होते, त्यांच्याकडून बेकायदेशीरपणे ती नोंद केली, त्याचं न प्रोसिडिंग कुठं सापडतंय, ठराव सापडतोय. तर त्यांनी मोठ्या प्रमाणात आतापर्यंत भ्रष्टाचार केलेला आहे आणि नेहमी दादागिरी आणि घरातील स्त्रियांचा वापर करून लोकांना ब्लॅकमेल करतो, दमदाट्या करतो, त्या बाया शिव्या देतात तिथं, त्याच्या एरियात कोणाला एंट्री मिळत नाही. आणि जवळजवळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत 1 एकरवर त्यांनी अतिक्रमण केले आणि अतिशय दबावाचं हे करून आणि गावात राजकारण करतो. आत्ता पण लोकांना वेठीस धरून तुम्ही आता त्या गट नंबर आपला वार्ड क्रमांक 4 मध्ये पोटनिवडणूक आहे, तिथं पण लोकांना सांगतो तुम्ही मतदान करा नाही, तुम्हाला रेशन देणार नाही, असं करणार नाही. आणि त्याला गावातून एक मोठं राजकीय पाठबळ असल्यामुळं <clears throat> तो त्या बचत गटाच्या नावाखाली रेशन दुकान घेऊन आणि प्रत्यक्ष स्वतःच हस्तक्षेप करून आणि गोरगरिबांना त्रास देतोय. याबाबत शासनाने दखल घ्यावी. आता आम्ही पंचनामा करून साहेबांबरोबर, धुमाळ साहेबांबरोबर जाऊन तिथं पंचनामा करून आता आलेलो आहे. आता त्यांनी मला तिथं एवढं पब्लिकमध्ये शिवीगाळ केली त्याच्या भावानी आणि भाच्यानी, तर मी आता MIDC police स्टेशनला कंप्लेंट नोंदवतोय त्याच्या विरोधात. याबद्दलही प्रशासनाने काय हे घ्यावी, नोंद घ्यावी या गोष्टीची.
आणि गावातील लोकांना न्याय द्यावा, गोरगरिबांना त्यांचं रेशन मिळालं पाहिजे. नाही तर हा लढा आम्ही अगदी शेवटपर्यंत आम्ही थोड्या दिवसात पुरवठा मंत्र्यांना पण, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भुजबळ साहेबांना भेटणारे, मी राज्यपालांना भेटणारे, मुख्यमंत्र्यांना भेटणारे, विरोधी पक्षनेत्यांना सुद्धा भेटणारे. आम्ही शिष्टमंडळ पुढच्या हप्त्यात आम्ही जातोय मुंबईमध्ये आणि या गोष्टीची सखोल चौकशी स्थानिक स्तरावर नाही झाली तर पुढील कार्यवाहीसाठी आम्ही न्यायालयीन.